Audio Jungle.
दिनांक सत्तावीस मार्च रोजी महाराष्ट्र राज्य सेवानिवृत्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व अधिकारी संघटना जिल्हा धुळेच्या पदाधिकारी यांनी धुळे जिल्हा शिक्षणाधिकारी श्री मनिष पवार यांची भेट घेतली. जिल्ह्यातील सेवानिवृत्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या समस्यांविषयी चर्चा करण्यात आली. सातव्या आयोगाचे राहिलेले हप्ते, रजा रोखीकरण, मेडिकल बिल व शिरपूर येथील पीबीएम म्युनिसिपल हायस्कूलचे सेवानिवृत्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचा तिसरा, चौथा व पाचवा हप्ता विषयी सकारात्मक चर्चा झाली. उद्या पीबीएम हायस्कूल शिरपूरचे तीनही हप्ते ट्रेझरीत टाकू असे सांगितले व इतर सर्व बिले मार्च एंडिंगला जमा होतील. शिक्षण अधिकारी श्री मनिष पवार यांनी सेवानिवृत्त लोकांच्या विविध समस्या सोडवून सहकार्य केल्यामुळे त्यांचा शॉल, श्रीफळ, बुके देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हा अध्यक्ष श्री बी व्ही गिरासे, सल्लागार श्री अरुण कानडे, जिल्हा कार्यकारी कारणी सभासद श्री एन एस बडगुजर, ज्येष्ठ सदस्य सोनवणे सर उपस्थित होते.
Audio Jungle.